मंडळी नमस्कार. मी sujata jog. परिक्रमामध्ये आपलं स्वागत. गणेशोत्सव सुरू झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज परिक्रमामध्ये मी तुम्हाला स्वलिखित कथा सांगणार आहे. त्याचं कारण असं की पूर्वी मी कथाकथनाचे कार्यक्रम करत होते आणि 100 व्हिडिओ केले, पण मी माझी स्वतःची एकही कथा तुम्हाला सांगितली नाही. इतर अनेक गोष्टी मी सांगत राहिले, पण माझी कथा मी एकही सांगितली नाही. त्यापुढे जेव्हा जमेल तेव्हा मी माझी स्वतःची कथा तुम्हाला सांगणार आहे. आजच्या कथेचं नाव आहे खेळ_मांडला. वसंत मासिकामध्ये एक 2 वर्षापूर्वी वगैरे ती कथा प्रसिद्ध झाली होती. ती कथा मी आज तुम्हाला सांगते. मुंबई पुणे रस्त्यावर एखाद्या घराची केअरटेकर म्हणून जाण्याची इच्छा व्यक्त करणारी जाहिरात प्रमिलाताईंनी पेपरात दिली आणि त्यांना 7-8 फोन आले. त्यांनी सगळे बघितले, साधारण लोकेशन वगैरे बघितलं आणि मग त्यांनी दामले नावाच्या एका गृहस्थांना फोन केला. त्यांच्याशी त्या बोलल्या आणि त्यांनी ठरवलं की यांचं घर आपण बघूया, कारण ते मुंबई पुणे रस्त्यावर आहे. प्रमिलाताई या रिटायर्ड प्रोफेसर, इंग्रजीच्या प्रोफेसर, त्यामुळे त्यांचं जरी रिटायर्ड झालेल्या असल्या तरीसुद्धा त्यांचं सातत्याने लेक्चर्ससाठी जाणं येणं चालू असायचं मुंबईला आणि पुण्याला. त्यामुळे त्यांना खूप महिन्यातनं 5-6 दिवस तरी त्या कामात असायचे. तर मुंबईहून पुण्याला जाण्यापेक्षा मध्यवर्ती जर राहिलं तर दोन्हीकडे जाता येईल या हिशोबाने त्यांनी असं घर बघूया आपण म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केली घर बघायची. लगेचच्या शनिवारी त्या मालकांबरोबर घर बघायला गेल्या. त्यांनी मालकांनी गेट उघडलं, आत गेले. जमीन सगळी उकरलेली होती, कोळीष्टकं धरलेली होती, जुनं घर होतं, वापरात नव्हतं. दामले प्रमिलाताईंच्या चेहऱ्याकडे बघत होते. त्यांच्या लक्षात आलं की त्या काही फार खुश नाही आहेत. ते म्हणाले की इथे कोणीच राहत नाही ना काही वर्ष. आई वडील होते तोपर्यंत ते इथे येऊन राहत असत अधूनमधून आणि आम्ही पण यायचो, आता कोणी येत नाही. तर म्हणे मग तुम्ही विकून का नाही टाकत ते घर? तर ते म्हणाले की नाही, सध्या तरी विकावं असं नाही वाटत आम्हाला. खरं सांगू का दामले, आमच्यासारख्या निवृत्त लोकांनी आता शहरात गर्दी करूच नये असं माझं मत आहे. त्यामुळे मला असं वाटलं की आपण बाहेर जाऊन राहावं. हे घर सगळं दाखवलं त्यांनी फिरून वगैरे. बाईंना घर आवडलं, बरं वाटलं. देवघर होतं ते रिकामं होतं, तिथे आता देव नव्हते, रिकामं देवघर होतं. एक चौथरा तेवढा देवांचा देवाऱ्याचा होता असतो तो होता. स्वयंपाकघर वगैरे सगळं दाखवलं, पाठीमागे विहीर होती, सगळं फिरून त्यांनी दाखवलं. त्यांना बरं वाटलं घर. तर ते म्हणाले की कसं वाटलं तुम्हाला घर? दामलेंनी विचारलं. नाही, घर तर चांगलं आहे पण दुरुस्ती वगैरे. हां, तुमचं नक्की झालं की आपण दुरुस्ती करू, नंतर काही जमीन साफसफाई सगळंच करावं लागणार आहे, पुन्हा राहतं घर करण्यासाठी बरीच कामं करावी लागतील, पण तुमचं नक्की ठरलं की आपण करू, तुम्ही वेळ घेतला तरी चालेल. त्या म्हणाल्या नाही, वेळ नाही, मला आवडलं आहे घर, पण तर ते म्हणाले की हे बघा, मी तुम्हाला काय, मी दामले म्हणाले की मी काय तुम्हाला खूप पैसे नाही देऊ शकणार, मी तुम्हाला 2000 रुपये केअरटेकर म्हणून देईन आणि 1000 रुपये मेंटेनन्स म्हणून देईन, की जे तुम्हाला लाईटचं बिल असेल किंवा जे काही अवांतर खर्च घरासाठी दर महिन्याला लागतील त्यातले करण्यासाठी 1000 रुपये मी तुम्हाला देईन. नाही, त्याचं काय एवढं मोठं नाही, पैशांसाठी नाही मी येते इथे, मला शांत निवांत राहायचं आहे म्हणून मी इथे येते. पण आता मला सांगा की आजूबाजूची लोकं कशी आहेत, कारण मी बरेचदा एकटी असणार आहे इथे. एकटी म्हणजे तुमचे यजमान नाही येणार आहेत? त्यांनी विचारलं. नाही, ते कधी कधी येतील अधूनमधून, त्यांना नाही आवडत खेड्यात राहायला आणि मला शहरात जीव गुदमरतो, त्यामुळे मी एकटीच खूपदा असेन बहुतेक. ते म्हणाले नाही, चांगले आहेत लोकं वगैरे. मग ठरलं सगळं की व्यवहार पण ठरला. मग पुन्हा बाईंनी विचारलं की या आजूबाजूला घराच्या, आपण आता फिरताना पाहिलं घराच्या भोवती खूप जागा आहे रिकामी, त्या जागेत जर मी काही पिकवलं भाज्या वगैरे तर त्यातलं आणि विकलं तर त्यातले तुम्हाला काही पैसे द्यायचे का? ते म्हणाले नाही नाही, तुम्ही काय फार करू शकणार नाही इथे, त्यातलं काही नाही द्यायचं तुम्ही आम्हाला, तुम्ही बघा काय ते, तुम्ही आम्हाला काही नाही द्यायचं, पण माझी एक अट आहे. आता प्रमिलाताई जरा सावध झाल्या. काय अट आहे? दामले म्हणाले हे बघा, आपण लिखापडी किंवा पेपर असे काही करायचे नाही, तुमचं घर समजून तुम्ही राहायचं, इथे राहायचं, तुम्हाला हवं ते तसं वापरायचं तुम्ही हे घर, तुम्ही क्लास घ्या, ट्युशन घ्या, आमचं काही म्हणणं नाही, पण जेव्हा मी मागेन त्यावेळी तुम्ही आम्हाला घर परत द्यायचं. त्या म्हणाल्या हा तिचं एवढंच ना, मान्य आहे मला, नको करूया लिखापडी, मलाही लिखापडीवर माझा काही फार विश्वास नाही. मग तो व्यवहार पूर्ण झाला आणि ठरलं की 15 दिवसांनी जेव्हा केव्हा घराची पूर्ण दुरुस्ती आणि सगळं तयार होईल घर राहण्यायोग्य, तेव्हा दामलेंनी फोन करायचा. 15 दिवसांनी दामल्यांचा फोन आला. तोपर्यंत घरात कुणालाच काही कल्पना नव्हती. फोन आल्यानंतर आता जायचं तर आता सांगणं भागच आहे ना. मग रात्रीची जेवणं वगैरे झाली आणि प्रमिलाताईंनी रिमोटनी टीव्हीचा आवाज बंद केला आणि म्हणाल्या की मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. प्रश्नार्थक चेहरे. मी ना आता दुसरीकडे म्हणजे मुंबई पुणा रोडवर एका घराची केअरटेकर म्हणून जायचं ठरवलं आहे. ठरवलं आहे म्हणजे? हा प्रश्न अर्थात यजमानांचा. ठरवलं म्हणजे ठरवलं आहे. मी जाऊन बघून आले ते घर, त्यानंतर मी ते पक्कं केला व्यवहार आणि या रविवारी मी तिकडे जाणार. सर्वेशला म्हणजे त्यांच्या मुलाला एकदम धक्काच बसला. तो म्हणाला, आई पण तुम्ही दोघं जाणार ना म्हणजे?
तर नवरा म्हणाला, छे छे, मला नाही आवडत, मी नाही जाणार, तिचं ती काय ते बघून घेईल, मी नाही जाणार, मी तुमच्याबरोबरच राहणार आहे. पण बाबा, आई तिथे, तुम्ही इथे, तुमच्याकडे बघणार कोण? बघणार कोण? अरे मी संचालक मंडळांवर आहे, 3 संचालक, विसरलास का तू? मी तिथे जाणार माझ्या कामांना, माझे कामं असतात, माझं लेखन असतं, वाचन असतं, माझे हे असतं, लोकांना सर्व्हिस देणं असतं, मी नाही जाणार म्हणे. तर मग सर्वेश म्हणाला, बरं मग ठीक आहे. मनातनं त्याला बरं वाटलं की आई इथून जाणार आहे, कारण आई रिटायर झाल्यानंतर आई आणि वडील या दोघांमध्ये वाद, भांडणं व्हायला लागली होती. बरं, एवढ्या मोठ्या म्हणजे 70च्या माणसांच्या मध्यस्थी, आईवडिलांच्या भांडणात मुलांनी मध्यस्थी करणं हे शक्यच नव्हतं. त्यामुळे त्याची कोंडी होत होती थोडीशी. आईची बाजू घ्यावी तर बाबा रागवणार, बाबांची बाजू घ्यावी तर आई रागवणार. त्यामुळे त्याला कळतच नव्हतं की काय करावं. त्यामुळे मनातल्या मनात थोडंसं त्याला बरं वाटलं. त्याला एक कळत होतं की आई आणि वडील ही दोन ध्रुवांवरची दोन माणसं आहेत. आईला म्हणजे इतकी भावनाशील आहे ती, एकतर लिटरेचरची प्रोफेसर, त्यामुळे स्वतःचं तिचं काही ना काहीतरी चालू, कुठल्याही गोष्टीत ती अशी जीव ओतून रममाण होणारी आपली आई आहे. आणि बाबा अगदी वृक्ष आहेत, त्यामुळे त्यांचं जमणं शक्यच नव्हतं. मग तो म्हणाला की मला त्यांचा नंबर दे, तुम्ही रविवारी जाणार तर मी आपली गाडी काढतो, आम्ही पण बघून ठेवू जागा. ती म्हणाली, तू नको फोन करू, मी बघते काय ते. मग त्यांनी फोन केला आणि सर्वेशची गाडी काही घ्यायची गरजच पडली नाही. सर्वेश, त्याची बायको विद्या आणि दामले आणि या प्रमिलाताई अशी चौघंजणं गेली. घर पाहिलं फाटक, छान व्यवस्थित घर दिसतं. गेल्याबरोबर असं प्रसन्न वाटलं. वास्तूच्या पायऱ्या चढत असताना प्रमिलाताई खुश झाल्या. दरवाजा कुलूप उघडला दामलेंनी, आत गेले. आतमध्ये माझघरामध्ये झोपाळा टांगलेला होता. एखाद्या लहान मुलीच्या उत्साहानं प्रमिलाताई पटकन जाऊन त्या झोपाळ्यावर बसल्या आणि झोका घ्यायला लागल्या. झोपाळा पण आहे असं एकदम, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद ओसंडून असा वाहत होता की जणू काही परत एकदा त्या पहिलं बालपण त्यांना मिळालं. झोपाळ्यावर बसल्या आणि त्यांच्या सुनेलाही सगळं नवीनच होतं. सर्वेशला आईचं हे रूप नवीन होतं. त्याला वाटलं छान, हिला हे आवडतं इथे. मग घरात गेल्या दामल्यांबरोबर, या घरात भांडी बिंडी बघा तुम्हाला काय काय सोय. सगळी भांडी बिंडी घासून पुसून चकाचक ठेवलेली होती. मोठमोठे हारे होते, त्याच्यामध्ये भांडी उपडी घातलेली होती. सगळं त्यांनी बघितलं, डबे, बाटल्या, बरण्या, जे जे काही स्वयंपाकाला लागतं आपल्याला ते सगळं तिथे ठेवलेलं होतं आणि स्वच्छ होतं एकदम. खूप खुश झाल्या त्या. मग बाहेर आल्या. तोपर्यंत एक साधारण त्यांच्याच वयाची एक नऊवारी साडीतली बाई तिथे आलेली होती. ये ये भागीरथी ये, दामलेनी बोलावलं. ती पुढे आली. ताई, माझ्या आई वडील होते ना तेव्हा ही आमच्याकडे धुणी भांडी करायची. तुम्हाला जर लागणार असेल, म्हणजे लागेल ना म्हणून मी बोलवून ठेवली आहे, तुम्हाला हवी असेल तर. तर त्या म्हणाल्या, नाही नाही लागेलच, बरं केलं तुम्ही, खूप छान काम केलं तुम्ही. मग त्यांनी तिला विचारलं की काय गं, करशील ना आमच्याकडे काम? हो करीन ना. ती हसतमुख होती. तिच्या मनावर थोडंसं दडपण होतं, कारण साहेबांनी सांगितलं होतं की इथे येणाऱ्या ज्या बाई आहेत त्या खूप हुशार आणि खूप मोठ्या आहेत, त्या शिकलेल्या आहेत खूप, त्यामुळे त्यांच्याशी वागताना जरा अगदी आघळपघळ बोलायचं नाही, शांत राहायचं, सांगतील तेवढंच करायचं, असं सगळं त्यांनी मोलकरणीला सांगून ठेवलं होतं. त्यामुळे थोडंसं ती आदबीनी बोलत होती. ते झालं, मग ठरलं. मग त्या म्हणाल्या कधीपासून कामावर येशील? ती म्हणाली कधी? मग म्हणे आजच चल. मग सामानातल्या सगळ्या पिशव्या घेऊन, सामानाच्या पिशव्या घेऊन ती आत गेली आणि प्रमिलाताई आणि विद्या सुनबाई तिघी आत गेल्या. भराभर सगळं बाटल्या डब्यांमध्ये काय ते भरलं आणि मग त्या बाहेर येऊन म्हणाल्या की हे बघ सर्वेश, दामले, आम्ही आता इथे स्वयंपाक करतो पटापट, तुम्ही दोघं गप्पा मारत बसा, अर्ध्या तासात स्वयंपाक होईल. बरं म्हणाले. प्रमिलाताईंनी परात घासलेली होती मुख्य म्हणजे, त्यांना खूप आवडायचं पराती. परात घेतली त्यांनी, भराभर कणिक भिजवायला घेतली. खरी म्हणजे एवढीशी कणिक 5 माणसांची, पण त्यांनी ती परात घेतली आणि त्याच्यात ते कणिक भिजवायला सुरुवात केली. विद्यानी लगेच कुकर लावला आणि सगळा अर्ध्या तासात त्यांचा स्वयंपाक तयार झाला. सगळे जेवले, सगळे छान शांतपणाने जेवले. दामल्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि प्रमिलाताईंच्या चेहऱ्यावर तर त्याच्याहून जास्त आनंद होता. किती छान वाटतं ह्या घरात, किती छान वाटते, वावरत होत्या पटापट. आणि मग झालं, जेवणं वगैरे झाली. त्या झोपाळ्यावर बसल्या. दामल्यांनी एक टेबल खुर्ची पण ठेवली होती, कारण त्यांना लिहायची, मोठ्या होत्या प्रोफेसर वगैरे, त्यामुळे त्यांना लिहायला टेबल खुर्ची लागेल म्हणून सगळं पलंगपोस वगैरे चकाचक एकदम छान होतं सगळं. त्या बसल्या खुर्चीवर पुढे ओढून आणि दामले बसले. मग ते म्हणाले, ताई खरं सांगू का, मला कधी वाटलंच नव्हतं की या वास्तूत मी पुन्हा कधी इतक्या आनंदाने जेवेन. त्या म्हणाल्या, हो दामले, वास्तूचं सुद्धा नशीब असतं. आता बघा ना, मला कुठे माहीत होतं की या वास्तूमध्ये ही वास्तू मला आश्रय देईल, राहायला देईल, मी इथे राहायला येईन असं मला तरी कुठे माहीत होतं. पण आमचं दोघींचं, या वास्तूचं आणि माझं काहीतरी नातं असेल, तिच्या नशिबात मी असेल, माझ्या नशिबात हे सुंदर घर असेल. ते सगळं झालं. मग सर्वेश वगैरे ते सगळे गेले आणि 5-6 दिवसातनं TV पाठवायचा असं ठरलं. 8 दिवसांनी TV आला. आला नंतर त्या दिवशी काय झालं, हे लोकं गेल्यानंतर प्रमिलाताईंनी स्लीपर घातल्या आणि घराच्या भोवती एक फेरी मारली. इथे काहीतरी लावता येईल आपल्याला. त्यांची घरी माहेरी वाडी शेती सगळं होतं, त्यामुळे आवड, मुळात बागकामाची आवड, अशा त्या होत्या. मग त्यांनी ते बघितलं वगैरे सगळं आणि आल्या आणि ओटीवर बसल्या थोडा वेळ पाय सोडून आणि बघत बसल्या सगळीकडे. खूप शांत वाटत होतं. मनामध्ये एक प्रकारचं समाधान होतं आणि दुसऱ्या बाजूनी आपण एकटे आलो आहे हा समाजाच्या विरुद्ध, म्हणजे नवऱ्याबरोबर बाईनी राहायचं असतं, हे न करता आपण त्यांना सोडून आपण एकटे इथे आलो आहे. आता आपल्याला कदाचित बऱ्याचशा टीकेला सुद्धा तोंड द्यावं लागेल, पण काही हरकत नाही. आपल्याला जर मनासारखं जगायला मिळणार असेल तर त्याला काही त्यांची हरकत नव्हती.
म्हणून मग त्या बसल्या थोडा वेळ, काळोख पडत आला, मग त्या आत आल्या. आता काय करायचं? मग ते त्यांनी सामानाबरोबर एक देवाची तसबीर आणली होती, ती त्यांनी त्या देवाचा देवघरामधला जो ओटा होता त्या ओट्यावर त्यांनी ती तसबीर ठेवली. त्याला उदबत्ती निरांजन सगळं घेऊन आल्या होत्या त्या. निरांजन लावलं देवापुढे, उदबत्ती लावली आणि झोपाळ्यावर येऊन बसल्या. आणि रामरक्षा म्हणायला त्यांनी कधी सुरुवात केली आहे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. झोपाळ्यावर झोपा काढता काढता त्यांनी रामरक्षा म्हणायला सुरुवात केली. झोके घेत होत्या, रामरक्षा झाली, भीमरूपी झाली. त्यांना खूप नवल आणि खूप छान वाटत होतं त्यांना, की एकदम पॉझिटिव्ह म्हणतो ना आपण, पॉझिटिव्ह तसं वाटत होतं. ते सगळं झाल्यानंतर मग त्या उठल्या आणि मग टेबल पुढे ओढलं आणि खुर्ची पुढे ओढली, टेबलाशी घेतली. पेपराची घडी तशीच पडली होती, तर पेपर जरा चाळला वगैरे, पण आज काही पेपर वाचावा असं वाटतच नव्हतं, छान वाटत होतं. पेपर ठेवून दिला. तोपर्यंत रात्र झाली. आज काही जेवा खायचं नव्हतंच, म्हणून त्यांनी दूध तेवढं घेतलं, कपभर दूध घेतलं. तोपर्यंत भागीरथी आली आणि म्हणाली की येऊ का मी? हो म्हणाले. झालं का तुझं सगळं घरचं? हो झालं. मग ती आली. ती आल्यानंतर मग 10 वाजता साधारण, काही काम नव्हतं, TV नव्हता, त्यामुळे दोघीही झोपल्या. पहाटे 5:30च्या सुमाराला पक्षाचा एकदम मंजूळसा आवाज आला आणि ताईंना जाग आली. त्या जाग्या झाल्या, अंथरुणावर उठून बसल्या. खूप खूप छान वाटत होतं. पाठोपाठ इतर पक्ष्यांचे आवाज, शाळुंक्या वगैरे, खूप छान वाटत होतं. त्यांनी देवाला नमस्कार केला अंथरुणावर बसून नेहमीच्या सवयीप्रमाणे, आणि देवाचे आभार मानले की इतकी छान सकाळ तू माझ्यासाठी आणलीस. मग त्या उठल्या, स्वयंपाकघरात गेल्या, छान वाटत होतं. चहा केला स्वतःसाठी आणि येऊन बसल्या झोपाळ्यावर. झोपाळ्याची करकर झाल्यानंतर भागीरथीला जाग आली. ती पटकन उठून बसली, चादरीची घडी केली. अहो मला का नाही उठवलं ताई तुम्ही? तुम्ही का चहा करून घेतला? मी केला असता. त्या म्हणाल्या नाही नाही, सकाळचं मलाच माझ्या हातचा चहा आवडतो फक्त. तुझा चहा करून ठेवलाय तो तू घे आणि नंतर जा, रोज चहा प्यायल्याशिवाय तू जायचं नाही. बरं म्हणाले. आत गेली, तिने तिचा चहा गरम करून घेतला आणि ती गेली, घरी गेली आपल्या. त्या म्हणाल्या घरी निघाली. त्याबरोबर त्यांनी तिला बोलवलं, अगं ये एक मिनिट इकडे, इथे पेपर कुठे मिळेल? तर त्या म्हणाल्या मुलाला सांगते मी, तुम्हाला काय काय पेपरवाला लागेल, तुम्हाला दूधवाला पण लागेल ना ताई, दूधवाला आणि किराणा मालाचा नंबर पण देते तुम्हाला, सांगते आणायला. त्या म्हणाल्या हां चालेल, हे सगळी कामं आज व्हायला हवी ना, मला पेपर मिळायला हवा. थोड्या वेळाने यांचा मुलगा आला, तो पेपर घेऊन आला आणि त्यांनी नंबर पण आणले. ते पाठोपाठ दूधवाल्याला पण बोलावलं होतं त्यांनी. दूधवाल्याला सगळं ठरलं, दूधवाला पेपरवाला वगैरे ज्या ज्या गरजा असतात आपल्या त्या कळल्या. मग त्यांनी मुलाला विचारलं आसपास काही देऊळ बिऊळ आहे का मला बाहेर जायला? तो म्हणाला इथून 15 मिनटं उजवीकडे गेलात की मारुतीचं देऊळ आहे. त्या म्हणाला ठीक आहे, मला बाहेर पडलं तर जायला हवं ना म्हणून. मग ते झालं. मग त्यांचा दिनक्रम जसा काही ठरून गेला. मध्ये आठवड्यातनं फक्त 2 किंवा 3 वेळा त्यांना जावं लागलं त्या आठवड्यात, कारण कामं होती, ती केली त्यांनी. पण नंतर मग त्यांना बाहेर जाण्याची फार गरज वाटत नव्हती, त्यांना असं छान रमल्या त्या. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी ती आली भागीरथी, तेव्हा त्या म्हणाल्या की चला आज आपण भांडी वगैरे झाली घासून, त्या म्हणाल्या की चला आजपासून आपण जरा बागेत बघूया काय ते. आणि मग त्यांनी धने आणि मेथी आणली होती. ती चपलेनी त्यांनी खरडले धने. ती म्हणाली, हे काय करताय तुम्ही? तर म्हणे नाही, धने असे खरडून घ्यायचे, म्हणजे त्याचे दोन भाग होतात ना, मग दोन दोन झाडं येतात त्याचे. तर म्हणाले, अहो तुम्हाला कसं हे माहीत? तर त्या म्हणाल्या, नाही आमच्या घरी आहे, मला माहिती आहे सगळं. मग त्या दोघींनी ते पेरलं वगैरे. नंतर मग हळूहळू हळू त्या इतक्या रुळल्या तिथे. त्यानंतर मग देवळात जाणं असेल, काही असेल, ओळखी मात्र नाही झाल्या. मुळात त्या तशी ओळखी वाढवण्याची त्यांची प्रवृत्ती नव्हती. त्यामुळे शेजारच्या घरांमध्ये कोण राहतं हा विचार त्यांच्या मनात कधीच आला नाही किंवा त्यांना ते पाहावंसंही वाटलं नाही. त्यामुळे त्यांनी ते केलं नाही. असं मग झालं. मग दिवाळी आली. दिवाळीला त्या घरी गेल्या. घरी गेल्यानंतर लक्ष्मीपूजन, सगळ्यांना आनंद झाला, खूप आई आली आहे, सर्वेशला आनंद झाला. नवराही चांगला वागत, मिस्टर चांगले वागत होते त्यांचे. तेवढ्या काळात ते मात्र आले नाही. तर त्यांनी विचारलं नाही. दोघंही अत्यंत स्वाभिमानी, त्यामुळे यांनी त्यांना विचारलं नाही तुम्ही का आला नाहीत, त्यांनी यांना विचारलं नाही कशी आहेस, हे सुद्धा विचारलं नाही त्यांनी. तर आपापल्या कामात जसे ते आले नाही, पूर्वी होती तशी ते दोघं राहिले वगैरे. त्यानंतर मग मैत्रिणी आल्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, 2-3 मैत्रिणी आणि कॉलनीतल्या बायका अशा आल्या. आणि आत्ता मात्र लोकं बोलणार. त्यामुळे सगळं झालं, मग पूजा झाली लक्ष्मीची, अमुक तमुक. मग त्या मैत्रिणी थोडा गप्पा मारत बसल्या दोघी. त्यांनी विचारलं की तुझं बरं आहे बाई, कशी काय गं, तुला काही वाटलं नाही का गं असं सगळं सोडून तिथे एकटी राहते भूतासारखी? त्या म्हणाल्या, नाही मला आवडतं इथे राहायला. आता काय करू मी, यांना नाही आवडत तर. मी त्यांना म्हटलं होतं तुम्ही पण चला, पण त्यांना नाही यायचं आहे आणि माझा जीव इथे गुदमरतो, मला नाही आवडत, वेळ कसा काढायचा? तर म्हणे का आम्ही नाही का मंडळात जात? त्या म्हणाल्या, नाही मी जाऊन पाहिलं, मला काहीही आवडत नाही असलं, त्यामुळे मी गेले. मग तिथे काय करते? तर म्हणे अरे येऊन बघा किती बाग उभी केली आहे मी. कारण तेवढ्या काळामध्ये त्यांनी पालक वगैरे सगळं खूप छान छान लावलं होतं. गाव खेडगाव होतं, त्यामुळे तिथे दुकानं मुलांनी, त्या भागीरथीच्या मुलांनी त्यांना बियाणं वगैरे आणून दिलं सगळं झालं आणि बऱ्यापैकी हिरवागार परिसर झालेला होता. मग मात्र मैत्रिणी 2-3 वेळा राहून आल्या त्यांच्याकडे आणि झालं अशी एक वर्ष पूर्ण गेलं. वर्षानंतर एकदा त्यांच्या लक्षात आलं की इथे काहीतरी बांधकाम होतं बहुतेक. मग त्यांनी भागीरथीला विचारलं की काय गं, तुला गाईचं दूध काढता येतं का? ती म्हणाली नाही नाही मला नाही येत. तर म्हणे मग तुझ्या मुलाला येतं का? त्या म्हणाल्या नाही. काय विचारताय? तर ती म्हणाली आपण एखादी गाय घेऊया का, मला वाटतं गाय घेऊ आपण. त्या म्हणाल्या हो नको, जनावराची उस्तवार किती असते ती. त्या म्हणाल्या नाही आपण सगळे मिळून करू ना, तुझा मुलगा, मी, तू, आपण सगळे आहोत ना, मला गाय पाळायला खूप आवडते. मग झालं, एकदा मनात आलं की संपलं. मग मुलांनी सांगितलं मला येतं, मग गाय आणली, ते गायचं सुरू झालं सगळं. मग त्यांनी एकदा दामल्यांना फोन केला. दामलेही आले नाही इतक्या महिन्यात, ते सगळं वाईचं व्यवस्थित चालू आहे, ते कशाला येणार ना परत परत. पैसे ऑनलाईन ट्रान्सफर होत होते 3000 रुपये, येण्याची काहीच गरज नव्हती.
दामलेंना फोन केला. दामले आले आणि म्हणाले, अहो काय हे काय तुझं म्हणजे घर, दामले आज घरच्या दुधाचा चहा, घरच्या, चला ना दाखवते तुम्हाला माझी गाय. मग गाय होती, वासरू सगळं दाखवलं त्यांनी. दामले चकित झाले ते, कारण त्यांना कळलं होतं की ह्या भाज्यासुद्धा सगळ्या बाजारात हिच्या भागीरथीची सून भाजीवाली होती, तिच्याबरोबर त्या भाज्या विकायला पाठवत होत्या, त्यातून पैसेही थोडे येत होते. नंतर हा दूध काढायचा, त्याला पैसे त्या द्यायच्या दूध काढण्याबद्दल, आणि शिवाय दररोज दोन्ही वेळा अर्धा अर्धा लिटर पण दूध त्याला घेऊन जायला लावायच्या, थोडं दूध पण तिकडे त्या विकायची मंडळी. असं सगळं चालू झालं होतं, पैसे बऱ्यापैकी मिळत होते. दामल्यांना फार नवल वाटलं, खूप खुश झाले सगळे लोक. आणि मग सर्वेश आला, तो पण भाज्या घेऊन गेला, दामले भाज्या घेऊन गेले. आणि तिचं घर म्हणजे तिचं एक सगळं विश्व निर्माण करतो ना आपण, तसं सगळं त्या बाईनी, प्रमिलाताईंनी इतकं निर्माण केलं होतं की फार आवडत होतं सगळ्यांना. आणि भागीरथीचं काय, ते घरातली मुलं बिलं पण सारखी येत जात होती. काही बारीकसं असलं की जा ताईंना नेऊन दे, ताईंना नेऊन दे. ते आपण उरलेलं सकाळी सांगायच्या, भागीरथी हे करते आज संध्याकाळी घेऊन जायला सांगू ना. मग ती पोरं घेऊन जायची, ती घेऊन जायची कधी, ती तर काही काम नसेल तेव्हा यांच्या घरीच असायची. काहीतरी चालू असायचं वाडीत तिचं पण, आणि यांचं पण काहीतरी वाडीत चालू असायचं. अशी वर्ष गेली, 4 वर्ष गेली. दर दिवाळीला जाणं, वाढदिवसाला जाणं, हे सगळं होत होतं. लेक्चर चालू होती मधून मधून, ते सगळं होतं. पण खूप आनंदात होत्या त्या. जवळपास 4.5 वर्ष झाले. त्यानंतर एक दिवस दामल्यांचा फोन आला, आपण येतो. त्या म्हणाला, अरे या ना, तुमचंच घर आहे, कधीही या. दुसऱ्या दिवशी दामले आले, बायको आणि दोन्ही मुलगे पण बरोबर होते. बघितलं वगैरे सगळं आणि म्हणाला की खरं म्हणजे मला सर्वेशही आज यायला हवा होता, पण त्याला वेळ नाही म्हणून तो नाही आला. मला तुमच्याशी जरा बोलायचं आहे. त्या म्हणाला, ते बोला की, बोला ना, बोला ना. तर दामले गप्प होते. त्या पुन्हा म्हणाल्या, अहो बोला दामले, असं संकोच का वाटतोय तुम्हाला? नाही, आता तुम्ही इतकं सगळं उभं केलं आहे आणि आत्ता हे सगळं संपणार हे सांगणं मला तुम्हाला जीवावर आलं आहे. काय झालं? तर म्हणे, अहो बिल्डरला मी मुलगे म्हणतायत, मुलगा पुढे आला, तो म्हणाला, बिल्डर ताई, बिल्डर इथे आम्हाला एक चांगला पैसे देतो आहे आणि आम्हाला असं वाटतं की तशी आता ही प्रॉपर्टी आम्ही काही ठेवणार नाही, उलट आमचेच पैसे त्यात खर्च होत आहेत जास्त, तर बिल्डरला द्यावं असं आम्ही सर्वांमध्ये आम्ही ठरवलं की बिल्डरला द्यावं. बाबा पण ॲग्री आहेत आता. बायको पण म्हणाली की कशाला उगाच ठेवायचं, खूप पैसे मिळणार आहेत आणि मुलगे अमेरिकेला सेटल होणार असं म्हणतायत आत्ता तरी, त्यामुळे इथे आम्ही काय करणार, आम्ही दोन माणसं. त्या म्हणाल्या, अहो किती बोलताय, कशाला संकोच करताय तुम्ही एवढा, कधी हवं आहे तुम्हाला घराचा ताबा? तर म्हणे, अहो पण याचं सगळं. नाही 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 नाही, तुम्ही काही काळजी करू नका दामले. अहो thank you. Damle म्हणाले, thank you very much, तुम्ही इतकं सहजतेने घेताय. खरं सांगू दामले, मी तुम्हाला thank you म्हणायला पाहिजे. गेली 4-5 वर्ष मी इतकी आनंदात आहे. माझं बालपण तुम्ही मला मिळवून दिलं. मी एवढी वाडी, शेती वाडी सगळं माझ्या घरी होतं. सगळंच मी पुन्हा जगले. आणि सांगू का तुम्हाला, मी हा एक डाव मांडला होता. खेळ खेळ होता हा माझा. हे वय काही माझं असं करण्याचं नाही, पण एक खेळ म्हणून मी हा स्वीकारला. तो मी खेळ मांडला, डाव मांडला. आणि खेळ कधीतरी संपावाच लागतो, डाव संपतो. आता माझा डाव संपला आहे, आता मला जायला हवं आहे. मी तुम्हाला अगदी मनापासून हे घर तुमच्या ताब्यात देते. या घराने मला इतका आनंद, सुख या वास्तूनी मला दिलं आहे की या इथल्या ज्या आठवणी आहेत माझ्या, त्याच्यावर मी माझं पूर्ण आयुष्य अत्यंत आनंदाने घालवू शकेन. आता मी एकटी नाहीच आहे, माझ्याबरोबर आहे त्या 4-5 वर्षातल्या आठवणी. भागीरथीसारखी, तिच्या घरातल्या माणसांसारखी सगळी मिळालेली प्रेम करणारी माझ्यावर नोकर मंडळी, ही वास्तू, ही माझी झाडं, माझी गाय, हे सगळं माझ्याबरोबर आहे. या सगळ्या आठवणी माझ्याबरोबर आहेत. तुम्ही मला पुन्हा एकदा माझं माहेर दिलं दामले. हा डाव आता संपला आहे, आता मी जायला तयार आहे. ज्या काळामध्ये माणसं इंच इंच जागेसाठी एकमेकांचे खून पाडतात, नातेवाईक एकमेकांना मारतात, भाऊ-भाऊमध्ये वैर, भावाभावांमध्ये वैर येतं, त्या काळामध्ये इतकं सगळं पसारा, म्हणजे आपण म्हणतो की प्रतिसृष्टी निर्माण करणं, अशी या ताईंनी केली. आणि खूप इतकं निर्मोही माणसं असतात जगात. दामले विचार करत होते आणि प्रमिलाताई म्हणाला, कधी जायचं आहे? ते म्हणाले, नाही, तुम्हाला 8 दिवस देतोय आवरायला. तर हा डाव त्यांनी संपवला आणि त्या घरी परतल्या तेव्हा खूप ऊर्जा घेऊन त्या परतल्या. खूप छान वाटत होतं. तर असा एक खेळ मांडायचा असतो, गुंतायचं नसतं. हे त्यांनी म्हणजे आपण म्हणतो बघा की प्रपंचात गुंतू नये, खेळासारखा बघावा. तर त्यांनी खरोखर तो खेळासारखा बघितला. मला फार छान वाटलं. ही कथा लिहिल्यानंतरही मला छान वाटलं. तुम्हाला माझी आशा आहे तुम्हाला माझी कथा आवडली असेल. धन्यवाद.